आणि इतकी माणसं घरात आहे, नुसता स्वयंपाक करायला लागायला लागली. हैराण झाली म्हणली मी. मग सरकारला शिव्या द्यायला लागली, मला पण शिव्या द्यायला लागली. आणि मग मला सुचली ही कविता, या लॉकडाऊनचं मड बसलं. ती लॉकडाऊनला शिव्या द्यायला लागली होती, म्हणून ह्या कवितेचं शीर्षक आहे या लॉकडाऊनचं मड बसलं. या लॉकडाऊनचं मड बसलं, या लॉकडाऊनचं मड बसलं, सारखंच वाढतंय बाई, आणि घराचं झालंय हॉटेल, आणि घराचं झालंय हॉटेल, आणि जरा सुद्धा आराम नाही. घराचं झालंय हॉटेल आणि जरा सुद्धा आराम नाही. रांदा वाडा उष्टी काढा दिवस जातोय उभा, रांदा वाडा उष्टी काढा दिवस जातोय उभा. खा खा खाते ती कार्टी आणि टम फुगलाय मसुबा नवरा. खा खा खाते ती कार्टी आणि टम फुगलाय मसुबा. दिवसा घोरतोय रात्री घोरतोय, दिवसा घोरतोय रात्री घोरतोय, याला काय कामच नाही, याला काय कामच नाही. या लॉकडाऊनचं मड बसलं, सारखंच वाढतंय बाई, आणि घराचं झालंय हॉटेल आणि जरा सुद्धा आराम नाही. आता लेकराच्या फरमाईशी बघा. कांदा पोहे मॅगी भजी, कांदा पोहे मॅगी भजी, रोज नई फरमाईश. तांबडा पांढरा तिखट रस्सा, तांबडा पांढरा तिखट रस्सा, वरपून मागतोय राईस. दिवसभर घासतीय भांडी, दिवसभर घासतीय भांडी, हडकुळी झाले ग ताई, आणि हडकुळी झाले ग ताई. या लॉकडाऊनचं मड बाई आणि घराचं झालंय हॉटेल, जरा सुद्धा आराम नाही. सगळ्यात मिस केलेली गोष्ट लॉकडाऊन मध्ये महिलांनी ती माहेर. माहेरची लय आठवण येते, कधी उठणार लॉकडाऊन. माहेरची लय आठवण येते, कधी उठणार लॉकडाऊन. दिवसभर राबून राबून तब्येत झाली डाऊन, दिवसभर राबून राबून तब्येत झाली डाऊन. छान स्लिम झालीस कशी, छान स्लिम झालीस कशी, मैत्रीण विचारते बाई, मैत्रीण विचारते बाई. या लॉकडाऊनचं मड बसलं, सारखंच वाढतंय बाई, आणि घराचं झालंय हॉटेल आणि जरा सुद्धा आराम नाही. विनंती करते सरकाराला, आदेश काढा हो नवा. आमची बायको सरकाराला विनंती करायली. विनंती करते सरकाराला, आदेश काढा हो नवा, घरकामात निम्मा वाटा नवरोबांना द्यावा, घरकामात निम्मा वाटा नवरोबांना द्यावा. लकडी बगर मकडी ही, लकडी बिगर मकडी ही सरळ होतच नाही, सरळ होतच नाही. या लॉकडाऊनचं मड बसलं, सारखंच वाढतंय बाई, आणि घराचं झालंय हॉटेल, जरा सुद्धा आराम नाही, जरा सुद्धा आराम नाही, जरा सुद्धा आराम नाही. धन्यवाद.